पानचिंचोली येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये गेली अनेक दिवसांपासून सावळा गोंधळ दिसून येत असल्याची बातमी न्यूज लोकनायक यांनी चालवली होती. या बातमीचा संदर्भ घेऊन जिल्हा वैद्यकीय अधिकारी बालाजी शिंदे यांनी येथील वैद्यकीय अधिकारी योगेश पाटील व अनिल आकरे यांची बदली केली. ख्रिसमसच्या दिवशी सुट्टी आहे म्हणून डॉक्टर अनिल आकडे हे दवाखान्यात उपस्थित नव्हते. यावर छावांचे तालुकाध्यक्ष तुळशीदास साळुंखे यांनी आवाज उठवत कामचुकार करणाऱ्या डॉक्टरांवर तात्काळ कारवाई करा अशी मागणी केली होती. त्यांच्या या मागणीला यश आले आहे. गेली अनेक दिवसांपासून छावा संघटनेच्या माध्यमातून सा- सामाजिक कार्य केले जाते. त्याचाच एक भाग म्हणून रुग्णांची होणारी गैरसोय तुळशीदास साळुंखे यांनी जिल्हा वैद्यकीय अधिकारी यांना लक्षात आणून दिले. त्यावर तात्काळ कारवाई करत आकडे आणि पाटील यांची बदली करण्यात त्यांच्या ठिकाणी पोद्दार व कांबळे या दोन वैद्यकीय अधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात आली आहे. यामुळे पान चिंचोली आणि परिसरातील लोकांकडून समाधान व्यक्त करण्यात येत आहे आणि तुळशीदास साळुंखे यांचे आभार सुद्धा मानले जात आहे.
आणि सामाजिक कार्यकर्ता आज ह्या नवीन वर्षानिमित्त सर्वप्रथम सर्वांना दोन हजार पंचवीसच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच आपण या ठिकाणी एक योगायोग आपल्या ताई साहेबांना पदोन्नती मिळाली. सर्वप्रथम ताई साहेबांना सुद्धा शुभेच्छा. नवीन आपले पोद्दार साहेब यांची पण पदोन्नती झालेली आहे. इथे पानचिंचोली प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये ते एमओ म्हणून या पदावरती रुजू झालेले आहेत. आणि त्यांच्या बोलण्यातून आत्ताच जे उपक्रम म्हणा, नवीन नवीन जे निलंगा तालुक्यात कासारशिरसी असेल, औराद असेल, या ठिकाणी कामाचा अनुभव त्यांनी सांगितले. पण ते अनुभवी हे कुठेतरी एक ते दुधामध्ये साखर म्हणल्याप्रमाणे साहेबांचा आपल्या पानचिंचोली येथे पाय लागले. त्या अनुषंगाने सर्वप्रथम मी साहेबांचे आभार व्यक्त करतो, अभिनंदन व्यक्त करतो. तसेच या ठिकाणी गेली एक महिना झाला हा सावळा गोंधळ म्हणण्याचं कारण म्हणजे कुठंतरी थांबला पाहिजे या दृष्टीने या ठिकाणी आंदोलन झाले, उपोषण झाले. श्रीकांत भैयानं म्हणल्यासारखं पाठीमागं रुग्णांचे हेळसांड होत असलेली थांबली. आम्ही एवढ्याच अपेक्षा करतो की यापुढे सुद्धा आपल्या रुग्णांच्या वेळोवेळी मार्गदर्शन म्हणा, रुग्ण आल्यानंतर त्यांना जे टायमाला रुग्णाला सेवा मिळाली पाहिजे ती मिळाली पाहिजे. आणि आम्हाला या नवीन वर्षात पंचवीस दोन हजार पंचवीस मध्ये कुठेतरी आंदोलन करण्याची, उपोषण करण्याची वेळ येऊ नये व आणि आम्ही सुद्धा या ठिकाणी थांबणार थांबणार नाही, पण कुठल्या जरी रुग्णांना जर त्रास त्रास होत असेल तर आम्ही सुद्धा आमच्या ताई असतील किंवा पोद्दार साहेब आहेत, आम्ही त्यांना वारंवार सूचना देऊ, त्यांच्या पाठीमागे राहू. इथं तर विहार भैया आहेतच, प्रतिनिधित्व करणार आहेतच, विठ्ठल भैया आहेत, आणि महत्वाचं म्हणजे आपले नऊ तरुण तडफदार या गावचे सरपंच साहेब श्रीकांत भैया साळुंके वारंवार आपल्याला मार्गदर्शन तर करणारच आहेत. पण याच्यानंतर एवढंच विनंती आहे की या ठिकाणी फक्त आणि फक्त जे म्हणल्यासारखं जे रुग्णांना सेवा देण्यासाठी ताई तर उपलब्ध आहेत, पण महिला गरोदर महिलांसाठी जे प्रतिनिधित्व करण्यासाठी जी एम ओ मॅडम पाहिजे होत्या ती मॅडम भेटल्या, हे सर्वप्रथम आपलं भाग्य आहे. आणि त्यातून एवढंच मी विनंती करतो, शुभेच्छा देतो की कुठलेही अनुचित प्रकार घडू नये, रुग्णांना सेवा मिळाव्या, एक एवढंच मी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.